नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. संसार. नेहा, ए नेहा, अगं इकडे बघ ना, तुझ्यासाठी मी काय आणलंय ते, असं म्हणत रोहन आपल्या बॅगमधून 2 ग्लास 2 वाट्या बाहेर काढल्या आणि नेहाच्या समोर ठेवल्या. तसा नेहाच्या डोळ्यासमोर 2 महिन्यापूर्वीचा तो प्रसंग जशाच तसा उभा राहिला. डोळ्यात आसव जमा झाली. त्या आसवाच्या धुक्यात तिला मागचं सारं हळूहळू दिसायला लागलं होतं. साधारण 4 वर्षे झाली असतील त्यांच्या लग्नाला. घरची परिस्थिती बेताचीच, बेताची म्हणण्यापेक्षा हलाखीचीच होती. श्रीमंत बापाची लाडकी कन्या, गरिबी, काटकसर, टंचाई इतर शब्द तिच्या डिक्शनरीत येण्याचं काही कारणच नव्हतं. याच्या अगदी उलट रोहनच्या घरची परिस्थिती. 18वे विश्व दारिद्र्य जणू पाचवीलाच पुंजलेले. हौस, चैन या गोष्टी त्यांना स्पर्शही करू शकल्या नव्हत्या. भरपेट खाणं हा शब्द केवळ पुस्तकातच वाचून माहीत होता. तोंडाची आणि भाकरीची भेट अगदीच दुरापास्त होत होती. 10-12 वर्षाचा असतानाच पडलेल्या दुष्काळानं रोहनच्या घरासहित सर्व गाव होरपळलेले होते. लागोपाठ 2-3 वर्षे सलग दुष्काळानं पुढच्या 10-15 वर्षाची परिस्थिती हलाखीची करून ठेवली होती. मात्र एक चांगली गोष्ट होत होती. कशाही परिस्थितीत जीव जगण्याची जिद्द माणसात निर्माण होत होती. येईल त्या परिस्थितीला सामोरे जाण्याची मानसिक तयारी बहुतेकांची होत होती. त्याच्यातीलच एक म्हणजे रोहन. वयाच्या 10 वर्षापासूनच रोहन स्वकष्टाने जगायला शिकला होता. मिळेल ते काम करून, मिळेल तेवढ्या पैशात शाळेचा खर्च भागवून स्वतःचे पोटही भरत होता. दुसऱ्याच्या घरी पाणी भरणे, बंधाऱ्यावर खोदकाम करणे, जंगलात लाकडे तोडणे, सरपण जमा करणे, तलावाच्या कामाला जाणे, तेवढेच काय, खुरपणी, लावणी, कापणी इत्यादी शेतीचे कामे करतच रोहन लहानचा मोठा झाला होता. परिस्थितीच्या चटक्याने तावून सुलाखून पक्का झालेला होता. शिक्षण सुरू असतानाच घरात रोहनच्या लग्नाचा विषय चर्चेला जाऊ लागला. घरात शेतात कामाला माणसं कमी पडताय म्हणून हक्काचं एखादं माणूस घरात यावं हा त्यामागचा उद्देश. वधूशोध काम सुरू झालं. परंतु गरिबीच्या परिस्थितीतील मुलाला मुलगी कोण देईल? रोहन इकडे शिक्षण घेत होता, तिकडे वधू संशोधन सुरूच होतं. खूप बघितल्यावर एक जवळच्याच नात्यातील नातेवाईकांनी खूप पुढचा विचार करून आपली लाडकी मुलगी तिथे देण्याचा धाडसी निर्णय घेतला होता. मुलगा सुशील आहे, चरित्रवान आहे, होतकरू आहे, कष्टाळू आहे, शिक्षण घेत आहे. पुढे मागे नोकरीला लागला तर हाच मुलगा भरमसाठ हुंडा देऊनही आपल्या हाती लागणार नाही. त्यापेक्षा आत्ताच कमी खर्चात लग्न होऊन जाईल असा विचार करून नेहाच्या वडिलांनी रोहन आणि नेहाचे लग्न लावून दिले होते.
नेहा लग्न करून नव्या घरात आली. नव्याचे 9 दिवस कौतुक करण्यात निघून गेले. आता काम करावे लागणार होते. नेहाला काम फारसे जमत नव्हते. सगळे तिला हसायचे, तिला अपमान वाटायचा, पण नाईलाज होता. तिने अपमान सहन करून हळूहळू सर्व काम शिकून घेतली होती. पण तरीही घरात फारसं कुणी तिला नीट बघत नव्हते. कधी कधी मुद्दामहूनच तिला मानसिक त्रास द्यायला सुरुवात झाली. नको नको ते आरोपही केले जाऊ लागले. कधी कंटाळून माहेरी गेलेली नेहा तिच्या बरोबरच्या मुलीचे फुललेले संसार बघून नाराजही व्हायची. तिच्या मैत्रिणी तिला शहरातल्या मुलामुलीच्या प्रेमकहाण्या रंगवून सांगायच्या. कुणी एखादी उगीचच तिला सांभाळून राहा असा फुकटचा सल्लाही न मागता द्यायच्या. जग हे असंच असतं ना, सरळ चालणाऱ्याला कधीच सरळ चालू देत नाही. उगीचच त्याला भ्रममित करतील, नको असलेले रस्ते दाखवतील. हेच नेहाच्या बाबतीत घडू लागले होते. रोहन शहरात राहतो तेव्हा त्याचेही असे काही होणार नाही ना, याची काय खात्री, असेही कुणी तिला पटवून देण्याचा प्रयत्न करायचे. ती आणखीच उदास होऊन राहायची. सासरला आल्यावरही तिच्याशी कुणी नीट बोलायचं नाही. अशा उदासीनतेतून तिच्या हातून अजूनच छोट्या मोठ्या चुका घडायच्या. तिचा घरात फारसा उपयोग नाही हे पाहून घरच्या लोकांनी तिला घरातून निघायची इच्छा होईल अशा प्रकारे त्रास द्यायला सुरुवात केली होती. रोहनला ही गोष्ट कळली तेव्हा त्याने खूप विचार करून तिला सोबत घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. आणखी एक जबाबदारी खांद्यावर येऊन रोहन शहरात राहायला आला होता. नेहाशी लग्न करून शिक्षण, नोकरी, संसार अशा तिहेरी जबाबदारीत तो जगत होता. आणि या संसारात त्याला नेहाची समंजस अशी साथ मिळत होती. एकच ताट, एकच ग्लास, एकच बिछाना, एवढेच काय अंगावरचे कपडेही एकच. पण दोघेही एकमेकांना समजून घेऊन परिस्थितीला दमदारपणे तोंड देत होते. शेजारी राहायला आलेल्या नवीन जोडप्याचा सुखी संसार पाहून नेहाच्या मनात कधीकधी निराशाचा भाव निर्माण व्हायचा. पण रोहन समजूत घालायचा आणि नेहाही समजून घ्यायची. एक दिवस शेजारचे जोडपे घरी भेटायला आले. बसले, गप्पा केल्या, मात्र जाताना पाणी पिण्यासाठीच्या भांड्याचा विषय छेडून गेले. काय राव, तुमच्या घरात पाणी प्यायला एखादे भांडे जास्तीचे असू नये का, असा प्रश्न केला. नेहाला हे पटले होते, पण रोहनचा स्वाभिमान दुखवला गेला होता. तो ताडकन उत्तरला, हे बघ मित्रा, माझ्या घरात आल्यानंतर मी माझ्या पद्धतीने अतिथीचा सन्मान माझ्या यथायोग्य पद्धतीने करतोच आणि करत आहे.
त्या साधनाचा वापर करून मी त्यात काही उणे ठेवत नाही. माझ्या घरात आल्यावर कदाचित मातीच्या भांड्यातही पाणी प्यावे लागू शकते. तुला चालत नसेल तर माझ्याकडे येताना याचा जरूर विचार कर. नाही आलास तरी मला काहीच वाटणार नाही. मित्र निघून गेला, पण नेहाला खूप वाईट वाटले. हा असलाच कसला संसार? आलेल्या अतिथीला पाणी प्यायला एखादे भांडे असू नये? याला काय संसार म्हणतात? याला काय गृहिणी धर्म म्हणायचं? तिने रोहनला हटकवलेच. तुझा मित्र काय चुकीचं बोलला? बरोबर होते त्यांचे. तुम्ही त्याला असे बोलायला नको होते. ते काही नाही. या महिन्यात 4-5 ताटं, वाट्या, ग्लास आणायच्याच पाहिजे. खूप झाले आता. नाही सहन होत मला हे सारं. रोहन काहीही बोलला नाही. गपचूप ऐकून घेतलं. जेवणाचा डबा उचलून कामावर निघून गेला. रोहनचा पगाराचा दिवस आला. पगार झाला तसा रोहन पगाराचे पाकीट घेऊन किराणा दुकानावर गेला. त्याच्याकडून महिन्याच्या किराणाचे बिल घेऊन घरी आला. पगाराचे पाकीट आणि तो बिलाचा कागद तसे दूध, घरभाडे याची रक्कम कागदावर लिहून ते सर्व नेहाच्या हातात दिले आणि सांगितले, हे बघ नेहा, मला फक्त 2 वेळचं जेवायला पाहिजे. जे देशील तेच. बाकी तुला या पैशात काय काय करता येईल ते ठरव आणि कर. माझ्या काहीही हरकत असणार नाही. नेहाच्या लक्षात आले, रोहन दुखवला गेला आहे. एवढ्या पैशात हे सारे करणे आपल्या आवाक्याच्या बाहेरचे आहे. तिने माफी मागितली. पुन्हा कधीही कुठलीही मागणी न करण्याचे तिने मनाशी ठरवले. रोहन थोडंसं गालात हसला. त्याची मात्रा बरोबर लागू पडली होती. त्यानेही मनात ठरवले, बिचारी सांगेल तसे ऐकते, तिला नाराज नाही करायचे. जमेल तसे जमेल तेव्हा घरात लागणाऱ्या वस्तू आपणच आणायच्या. तिने नाही म्हटले तरी आणायच्या. संसाराला लागणाऱ्या गोष्टी आपण नाही आणणार तर कोण आणील, असा विचार त्याने मनाशी पक्का केला. दोघांनी जेवण केले. नेहाने काम आपटून झाल्यावर दोघेही शांतपणे झोपी गेले. अशा छोट्या छोट्या गोष्टीचं हळूहळू वादळाचं रूप घेऊन संसाराला उद्ध्वस्त करत असतं, नाही का? ते वादळ आता सध्या तरी टळलं होतं. तेव्हापासून रोहनने प्रत्येक पगाराच्या दिवशी कुठे वाटी, कुठे ग्लास तर कुठे ताट घ्यायला सुरुवात केली होती. त्यातलाच आजचा गोड प्रसंग होता. कथा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन कथा ऐकायला आवडत असतील, पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.